सोलापूर शहराची ग्रामदेवी श्री रूपाभवानी मंदिर येथे आई रूपाभवानी भक्तांसाठी यात्री निवास इमारत निर्मितीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे महाराष्ट्र शासन प्रादेशिक पर्यटन विकास व तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत हा निधी मंजूर झाला असून यात्री निवास कामाची पूर्वी प्रक्रिया करण्यास कार्यान्वित यंत्रणे शासनादेश झाला आहे श्री रुपाभवानी मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धा स्थान आहे या मंदिरात दरवर्षी नवरात्रीसह प्रत्येक पौर्णिमा मंगळवारी शुक्रवारी भाविकांची दर्श साठी मोठी गर्दी असते परगावहून मंदिरात येणाऱ्या भाविकांचीही संख्या मोठी आहे अशा भाविकांच्या निवासाच्या सोयीकरता श्री रूपाभवानी मंदिर परिसरात यात्री निवास बांधावे अशी मागणी भाविकांकडून गेल्या अनेक वर्षांपासून होत होती त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांनी पुढाकार घेऊन शासनाकडे श्री रूपाभवानी मंदिर यात्री निवास बांधण्याकरता निधीची मागणी केली होती अखेर आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश आले असून शासनाने यात्री निवासाकरता पाच कोटी रुपये मंजूर केले आहेत ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा